नमस्कार सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana Vlogsमध्ये. तर या महिन्यातील ही माता सभा आहे आणि माता सभेमध्ये आपण वेगवेगळे विषय घेत असतो. त्यानुसार आपण महिला ज्या आहे आपला आपण त्यांना समुपदेशन करत असतो, मार्गदर्शन करत असतो. तर या महिन्यातील हा विषय आहे जंतनाशक दिन. तर या महिन्यात आपण चार तारखेला म्हणजे आजच्या दिवशी ही मोहीम राबवणार आहोत जंतनाशक दिनाची. आणि यामध्ये आपण एक वर्ष ते एकोणीस वर्षापर्यंत जे मुलं आहे, बालकं आहे, त्यांना अल्बेंडाझोलची गोळी वयानुसार खाऊ घालणार आहोत. तर आजच हा विषय घेण्याचं कारण आहे की आपण जो हाच दिवस मोहीम ही जी राबवत आहोत जंतनाशक दिनाची, तर हे जंत जे आहे, जे कृमी आहे, तर हे जे जंत आहे ते बालकाच्या आरोग्यावर किती विपरीत परिणाम करतात, त्याचे किती गंभीर परिणाम होतात, तर हे आपण आज बघणार आहोत आणि मी याचीच तुम्हाला ही माहिती देणार आहे. तर हे कशामुळे होतात आणि ते नाही झाले पाहिजे म्हणून आपण त्याच्यावर काय उपाययोजना करू शकतो आणि ते जर जंत आपल्या शरीरात असेल, आपल्या बालकाच्या किंवा आपल्या किंवा गरोदर मातेचा, तर त्याचे काय दुष्परिणाम होतात, हे सगळी माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तर सर्वात आधी आपण बघूया की हे जंतनाशक जे आहेत, तर हा आजचा दिवस चार डिसेंबर आहे. या दिवशी आपण ही मोहीम राबवत आहोत जंतनाशक दिनाची. तर व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे कारण यामध्ये मी सर्वच विषय घेतलेले आहेत की जंताचा प्रसार कसा होतो आणि त्या जंतुसंसर्ग जर त्या व्यक्तीला, बालकाला झाला असेल, मुलांना मुलींना झाला असेल तर त्याची लक्षणं काय आहे, त्याच्यानंतर त्याचे परिणाम काय आहे आणि त्याच्यावर आपण कसा प्रतिबंध करू शकतो आणि त्याचे उपचार काय काय आहे, तर हे सगळे विषय घेतलेले आहे या व्हिडिओमध्ये आणि त्याच्यामुळे हा व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे. कारण आपल्या ज्या माता आहे त्यांना आपण जे समुपदेशन करणार आहोत एक आशा म्हणून, तर आपण त्यांना सगळेच पूर्ण या जो विषय आहे जंताचा, तर ते आपल्याला सर्व सखोल माहिती द्यायची आहे की ते कशामुळे होतात, त्याचा प्रतिबंध आपण कसा करू शकतो, त्याची लक्षणे काय काय आहे आणि त्याचे फायदे काय काय, हे सगळं आपल्याला त्यांना सांगायचं आहे की ही गोळी आपण आपल्या मुलांना का खाऊ घालायची आहे, तर हे त्यांना आपल्याला समुपदेशन करायचं आहे. तर त्याच्यामुळे हा व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे. तर आणि परत आपण जेव्हा आपली माता असते, गरोदर माता, तर तिला आपण ज्या फॉलिक ॲसिडच्या गोळ्या देतो रक्तवाढीच्या, तर त्या गोळ्या सुरू करण्याच्या आधी आपण तिला जंताची गोळी देतो. कारण की हे जर जंत शरीरामध्ये असतील तर जे पोषण आहे, लोहाचे पोषण होत नाही आणि तिचे एच बी जे आहे ते वाढत नाही. तसेच जे मुलं आहे, किशोरी आहे, मुली आहे, त्यांचं पण तसंच आहे की त्यांच्या शरीरात जर जंत असतील आणि त्यांचे जर तीव्र जंतुसंसर्ग झाला असेल तर त्यांच्या आरोग्यावर खूप मोठा परिणाम होतो, त्यांचंसुद्धा एच बी वाढत नाही. तर हे सगळे विषय आपल्याला ज्या गोष्टी आहेत ते मातांना सांगायचं आहे. तर मी या व्हिडिओमध्ये सगळं घेतलेलं आहे आणि या सभेमध्ये हे सर्व विषय कव्हर केलेले आहे. तर आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर जंतापासून आपला आजचा विषय आहे, जंतापासून मुक्त होतील मुले सशक्त, जंताचे बालकाच्या आरोग्यावर होणारे परिणाम, जंताचा पा प्रादुर्भाव थांबविणारे मार्ग, जंतनाशक गोळीमुळे बालकांना होणारे फायदे. तर आज आपण बाळांना, जे आपले बालक आहे, अंगणवाडीतले जे बालक आहे एक वर्ष ते सहा वर्षापर्यंत, तर त्यांना आपण आपल्यासमोर गोळी खाऊ घालणार आहोत. तर आज आपण जंताचा परिणाम बालकाच्या आरोग्यावर कसा होतो, त्यांचा प्रसार, जंतुसंसर्गाची लक्षणे, जंतुसंसर्ग कसा थांबवावा, त्यावर उपचार, जंतनाशकाचे फायदे याविषयी माहिती बघणार आहोत. तर जंताचा पादुर प्रादुर्भाव हा अस्वच्छता व मलिनता याचा परिणाम आहे. दूषित मातीच्या संपर्कात आल्यामुळे जंताचा प्रसार होतो. त्यानंतर आहे जंताच्या प्रसाराचे चक्र. तर जंताच्या प्रसाराचे चक्र आपण बघूया. तर ज्यांना जंतुसंसर्ग झाले आहे झालेला आहे तर त्या मुलांच्या विष्ठेमध्ये जंताची अंडी असतात. उघड्यावर मल विसर्जन केल्यास ही अंडी मातीत मिसळतात व तेथे त्यांची वाढ होते. इतर मुले अनवाणी फिरली, चप्पल न घालता, दूषित हाताने जेवण केले, त्या मातीमध्ये खेळले आणि झाकून न ठेवलेले जेवण खाल्ले व अळीच्या संपर्कात आले तर त्या मुलांना हे जंतुसंसर्ग होतो. म्हणजे ज्या मुलांना झालेला आहे जंतुसंसर्ग, ज्यांना हे जंताचा प्रादुर्भाव झालेला आहे ज्यांच्या शरीरामध्ये, तर ते मुलं जर उघड्यावर त्यांची जर विष्ठा असेल आणि ते त्या मातीमध्ये जर बालकं खेळली, त्यांच्या पायात चप्पल नसेल तर त्यांच्या ते पायाला ते जंतू चिकटणार आणि हाताला चिकटणार आणि हात न धुता जेवण केले किंवा त्यांच्या ते नखं जे वाढलेले असते त्याच्यामध्ये ते राहणार. आणि अस्वच्छ, सर्वात जास्त मोठं कारण आहे की अस्वच्छता, म्हणजे हात न धुणे, तसेच खाणे, उघड्यावरचे पदार्थ, न झाकून ठेवलेले पदार्थ खाणे, याच्यामुळे ह्याचे जे चक्र आहे ते असे फिरत फिरत जाते. त्याच्यानंतर आहे संक्रमित मुलांमध्ये जंताची अंडी व अळी असतात, त्यामुळे मुलाच्या आरोग्यास हानी पोहोचते. आणि जे संक्रमित मुले आहेत त्यांच्या जंताची अंडी अळी त्यांच्यामध्ये असतात आणि त्यामुळे मुलांच्या आरोग्यास हानी पोहोचते. तर या जंतुसंसर्गाची लक्षणे काय आहेत? तर तीव्र जंस जंतुसंसर्गामुळे अतिसार, पोटदुखी, अशक्तपणा व मंदावलेली भूक यासारखी लक्षणे दिसून असतात. तर ज्यांना तीव्र जंतुसंसर्ग झाला आहे तर त्यांना अतिसार, पोटदुखी, अशक्तपणा, भूक भूक न लागणे यासारखे लक्षणं दिसून येतात. आणि ज्यांना असं सौम्य प्रमाणात त्यांच्या शरीरात म्हणजे एकदम कमी प्रमाणात आहे तर अशा व्यक्तीला साधारणपणे कोणतीही लक्षणे दिसत नाही. जे सुरुवाती सुरुवातीला त्यांच्यामध्ये जंतूचा प्रादुर्भाव झालेला आहे तर अशा बालकांमध्ये कोणतेच असे लक्षणं दिसून येत नाही. पण ज्यांना जास्त आहे, तीव्र झालेला आहे, ज्यांच्या शरीरामध्ये तीव्र झालेला आहे तर अशा बालकामध्ये अतिसार, पोटदुखी, अशक्तपणा, भूक न लागणे यासारखी लक्षणे दिसून येतात. त्यानंतर सो आरोग्य व पोषण स्थिती, आरोग्य व पोषण स्थिती यावर जंताचा होणारा परिणाम. तर परिणाम काय होतो आरोग्यावर? जंतुसंसर्गामुळे संसर्ग झालेल्या व्यक्तीच्या आरोग्यावर विविध प्रकारचे दुष्परिणाम दिसून येतात. जंताचे पोषण ही खाल्लेले अन्न व रक्त. तर जे जंताचे पोषण आहे ते जे बालकं किंवा जे कोणी व्यक्ती आहे, आपण आहे, तर जंत असंच नाही की लहान मुलांनाच होतात, तर प्रौढांना सु प्रौढ व्यक्तींनासुद्धा जंत होतात. तर जे आपण अन्न खातो त्या अन्नावर आणि आपल्या शरीरातल्या रक्तावर या जंताचे काय होते, पोषण होत असते आणि त्यामुळे आपल्याला रक्तक्षय होतो. त्यानंतर आहे जंतुसंसर्गामुळे आरोग्याची हानी होऊन त्यांचा विकास व शारीरिक वाढ यावर मोठा दुष्परिणाम होतो. तर ज जंतुसंसर्ग झाले असेल तर आरोग्यावर त्याचा खूप मोठा परिणाम होतो. शरीराची वाढ होत नाही, विकास होत नाही. म्हणजे जो आपण ॲनिमिया म्हणतो मुलांमध्ये, तो त्याचे प्रमाण वाढते. म्हणजे जे मुलं अन्नग्रहण करतात किंवा काही औषधी घेतले तरी त्याचा परिणाम त्यांच्या शरीरावर होत नाही, कारण जे लोह आहे लोहाचे शोषणच होत नाही. शरीरामध्ये जर कृमी असेल, जंतुसंसर्ग झालेला असेल तर त्यामुळे लोहाचे शोषण होत नाही आणि जे मुलं आहे त्यांच्यामध्ये एच बीचे प्रमाण आहे ते वाढत नाही, म्हणजे एक प्रकारे त्यांना अनिमिया होतो आणि ते अनिमियाचा परिणाम त्यांच्या शरीरावर, त्यांच्या वाढीवर, त्यांच्या विकासावर, त्यांच्या अभ्यासावर, सगळ्या पूर्ण त्याच्या शरीरावर होत असतो. जंताचे पोषण मानवी शरीरासाठी असलेल्या पोषक द्रव्यावर होत असल्यामुळे रक्ताची हानी व कुपोषण होते, तसेच वाढ खुंटते. जे ते जे व्यक्ती आहे, जे बालकं आहे, मुलं आहे, मुली आहे, ते सरळ सरळ कुपोषणामध्ये जातात. तर हे जे मोठे असे परिणाम आहे, गंभीर परिणाम आहे, हे जंतुसंसर्गामुळे बालकांमध्ये दिसून येतात. त्यानंतर आहे राऊंडवर्म आतड्यातील अजीवनसत्वावर परिणाम करू शकतो. हा जो जंतुसंसर्गातील एक कृमी आहे त्याचा हा एक घटक आहे की राऊंडवर्म हा जो आहे कृमी, तर याच्यामुळे जे शरीरामध्ये अजीवनसत्व असते आतड्यातील त्याच्यावर परिणाम होऊ शकतो. तर बालकांना तीव्र प्रमाणात संसर्ग झाल्यास सतत आजारी पडणे, थकवा जाणवणे, त्यामुळे अभ्यासातील एकाग्रता कमी होणे व तो शाळेत वारंवार गैरहजर राहतो. बालकांच्या शारीरिक व बौद्धिक विकास खुंटतो, ज्यांचा दुष्परिणाम मोठेपणी त्यांच्या दीर्घकालीन कार्यक्षमतेवर, अर्थार्जनावर होऊ शकतो. तर हे जे परिणाम आहे ते शाळेत जाणाऱ्या मुलांसाठी खूपच असे घातक आहे. तर त्यांना जर तीव्र जंतुसंसर्ग झाला असेल तर त्यांच्या ज्या आरोग्यावर जो परिणाम होतो, जे आजारी पडणे, थकवा आणि त्याच्यामुळे ते आजारी पडतात, थकवा असतो, त्याच्यामुळे त्याच्या त्यांच्या अभ्यासावर, त्यांच्या एकाग्रतेवर खूप मोठा परिणाम होतो. म्हणजे शारीरिक जे बौद्धिक आहे, शारीरिक विकास आहे त्यांचा खुंटतो आणि त्यांच्या कार्यक्षमतेवर परिणाम होतो आणि भविष्यात जे त्यांचे प्रगती व्हायला पाहिजे ती होत नाही. तर हे जे सं जंतुसंसर्ग आहे जो झाला नाही पाहिजे म्हणून आपण काय प्रतिबंध करू शकतो, काय करायला पाहिजे, काय काळजी घ्यायला पाहिजे, तर हे जर आपण काळजी घेतली तर जंतुसंसर्ग आपण टाळू शकतो. तर सर्वात महत्त्वाचं आहे हात स्वच्छ धुणे. तर आपण प्रत्येक वेळी शाळेमध्ये, अंगणवाडीमध्ये, एच बी एन सीच्या व्हिजिटमध्ये, एच बी वाय सीच्या व्हिजिटमध्ये आणि आपले जेही काही आपल्या मोहीम राबवतो आपण, तर तेव्हा आपण सर्वात आधी एक गोष्ट करत असतो, त्यांना एक प्रात्यक्षिक करून दाखवत असतो हात धुण्याचे, सहा पद्धतीने हात धुण्याचे, सहा पद्धतीने हात धुण्याचे. तर सर्वात आधी आहे हात स्वच्छ धुणे. म्हणजे बाहेरून आल्यानंतर जेव्हा जेव्हा आपण जेवणापूर्वी, शौचालयाचा वापर केल्यावर, आणि शौचालयाला गेल्यानंतर हात साबणाने स्वच्छ धुतले पाहिजे. लहान मुलांचे पण हात स्वच्छ धुतले पाहिजे आणि शौचालयाचा वापर केला पाहिजे. पायात चप्पल किंवा बूट घातले पाहिजेत. निर्जंतुक पाणी पिले पाहिजे व्यवस्थित. तर शौचालयाचा वापर केला पाहिजे. पायात चप्पल बूट घातले पाहिजे. निर्जंतुक स्वच्छ पाणी प्यावे आणि व्यवस्थित शिजवलेले अन्न खाल्ले पाहिजे. त्यानंतर भाज्या आहेत त्या स्वच्छ पाण्याने धुतल्या पाहिजे, भाज्या आणि फळे. आणि त्यानंतर जे नखं आहे तर ते नियमित स्वच्छ केले पाहिजे, कापले पाहिजे. कारण जेव्हा मुलं हे अशा जिथे मातीमध्ये खेळतात त्या मातीमध्ये जर ते जंतू त्या याचे कृमीचे अंडे वगैरे असतात तर त्यांच्या हाताला चिकटू शकतात, त्यांच्या नखामध्ये जाऊ शकतात. तर अशा वेळी नखंसुद्धा कापलेले असले पाहिजे. म्हणजे या एवढ्या साऱ्या जर आपण काळजी जर घेतल्या आपण तर जे आहे आपण या जंतुसंसर्गावर प्रतिबंध करू शकतो. तर जे छोटे मुलं आहे त्यांना चप्पल वापरायचे, बाहेर जाताना चप्पल घालून घालून जायची, बूट घालून जायचे, म्हणजे याचा उपयोग केला पाहिजे. की काही काही मुलं बाहेर खेळायला जातात, जाताना अनवाणी पायाने जातात, तर तेव्हा त्यांच्या पायाला हाताला हे जंतू चिकटतात आणि घरी आल्यानंतर काही मुलं तसेच जेवण करायला बसतात किंवा खायचे जे काही वस्तू होतात खातात, तर तेव्हा त्यांच्या त्या शरीरामध्ये जे अंडे जातात आणि मग त्यांना तो जंतुसंसर्ग होतो. तर हे आपण टाळू शकतो. ज्या भाज्या आपण बाजारातून आणतो त्या स्वच्छ पाण्याने धुतल्या पाहिजे. फळे आहे ते पण स्वच्छ धुतले पाहिजे. आपण जे अन्न शिजवतो, भाज्या शिजवतो त्या पूर्णपणे शिजवल्या पाहिजे. तरच आपण या जंतुसंसर्गाला आळा घालू शकतो आणि आपली जे पिढी आहे, आपण आहे, तर आपण रोगमुक्त राहू शकतो. त्याच्यानंतर या यावर उपचार आहे. जर जंतुसंसर्ग झाला असेल तर त्यावर उपचार आहे. तर जंतुसंसर्ग झाला असेल किंवा नाही झाला असेल तरीसुद्धा आपण वर्षातून दोनदा ही मोहीम जंतनाशक दिनाची राबवत राबवत असतो. आणि वर्षातून दोनदा तर सहा सहा महिन्याच्या अंतराने ही आपण अल्बेंडाझोलची गोळी लहान मुलांना एक वर्ष ते एकोणीस वयोगटापर्यंत आणि शाळाबाह्य मुलं मुलींना खायला देत असतो, म्हणजे खाऊ घालत असतो. तर ही गोळी कशी घ्यायची आहे, अल्बेंडाझोलची गोळी आहे, जी जंतनाशकची गोळी आहे ती कशी घ्यायची, तर ही एक गोळी असते चारशे मिलीग्रॅमची आणि एक ते दोन वर्षापर्यंतचं जे बालकं आहे त्यांना आपण ही अर्धी गोळी देत असतो, म्हणजे दोनशे मिलीग्रॅमची. आणि दोन वर्ष ते एकोणीस वर्षापर्यंत जे आहे त्यांना आपण पूर्ण एक गोळी चारशे मिलीग्रॅमची देत असतो. आणि एक ते तीन वर्ष वयाचे जे बालकं आहे त्यांना आपण ही गोळी दोन चमच्याच्या मधात टाकून त्याची बारीक भुकी करून त्यांना ही गोळी आपण देत असतो. त्याचे कारण आहे की ही गोळी घशात अडकू शकते, कारण ही गोळी चावून खायची आहे, थोडी जाडी गोळी असते, तर ही गोळी घशात अडकू शकते. त्याच्यामुळे आपण त्या लहान मुलांना भुकी करून चमच्यामध्ये पाण्याच्या पाण्यामध्ये ती गोळी देत असतो आणि मोठ्या मुलांना चार ते एकोणीस वर्षापर्यंत आपण ते चावून खायला देत असतो. तर अशी ही गोळी आहे आणि ही गोळी आपण वर्षातून दोनदा सहा सहा महिन्याच्या अंतरदार अंतराने देत असतो. आणि त्याच्यानंतर जी गरोदर माता आहे तिला आपण ही गोळी गरोदरपणामध्ये सुरुवातीला तिची नोंदणी केल्यानंतर जेव्हा तिला आपण फॉलिक ॲसिडच्या गोळ्या देतो तेव्हा त्या गोळ्या सुरू करायच्या आधी पहिल्या दिवशी ही गोळी घ्यायला लावतो की तिच्या शरीरात जर जंत असेल, प्रादुर्भाव झालेला असेल किंवा नसेल तरी तिने ही गोळी म्हणजे असलेले जंत जे आहे ते मरून जाणार आणि ते जे फॉलिक ॲसिडच्या गोळ्या ॲसिडच्या गोळ्या घेईल त्याचं जे पोषण आहे लोहाचं ते व्यवस्थितरित्या होईल. त्याच्यानंतर आपण बघू जंतनाशक गोळी घेतल्यामुळे काय काय फायदे होणार. तर ही जी जंतनाशकाची गोळी आहे तिचे काय काय फायदे होणार आहे बघा. रक्तक्षय कमी होतो व आरोग्य सुधारते. रक्तक्षय का कमी होतो? कारण ही गोळी घेतल्यामुळे लोहाचे शरीरामध्ये पूर्णपणे पोषण होते आणि हिमोग्लोबिन वाढण्यास मदत होते. म्हणजे त्या त्याला जर रक्तक्षय असेल बाळाला तर तो रक्तक्षय कमी होतो. त्यानंतर बालकांची वाढ बराबर होते व ती निरोगी बनतात. म्हणजे त्याचे हिमोग्लोबिन वाढल्यामुळे त्याची रोगप्रतिकारक शक्ती वाढते, त्याची वाढ होते आणि तो निरोगी होतो. अर्थातच रोगप्रतिकारक शक्ती वाढली की ती निरोगी होणार आणि अन्य जे संसर्ग आहे त्याचा तो प्रतिकार करण्याची त्याची क्षमता वाढते, म्हणजे त्याची रोगप्रतिकारक शक्ती क्षमता वाढते, म्हणजे कुठल्याही त्याला कोणत्याही जंतुसंसर्गाचा लवकर त्याच्यावर परिणाम होत नाही. त्यानंतर शाळेतील उपस्थिती वाढण्यास मदत होते आणि हे त्याचं आरोग्य चांगलं राहिल्यामुळे त्यालाही मदत होते की त्याची जी शाळेतली उपस्थिती आहे, गैरहजेरी आहे किंवा अभ्यासाचा जो परिणाम आहे तो चांगला होतो. त्यानंतर आहे बालकाची आकलन शक्ती वाढते व शाळेत जास्त क्रियाशील होते. तो आजारी पडतच नाही आहे, त्याची रोगप्रतिकारक शक्ती चांगली आहे, त्याचं सर्व आरोग्य चांगलं आहे, त्याच्यामुळे त्याची आकलन शक्ती वाढते आणि शाळेत तो एक क्रियाशील होतो. समाजातील व्यक्तींना जंतनाशकाच्या उपचाराची आवश्यकता भासत नाही, कारण परिसरातील जंताची संख्या खूप कमी होते. तर ही गोळी दिल्यामुळे जे आपण वयोगट आहे एक ते एकोणीस वर्षापर्यंत जो वयोगट आहे त्यांना ह्या गोळ्या दिल्यामुळे त्यांच्या शरीरातले जे जंत आहे ते आपोआपच कमी होतात, म्हणजे त्यांचा जो प्रसार आहे तो कमी होऊन जातो, असा ह्या गोळीचा फायदा आहे. तर आज हा विषय घेण्याचे हेच कारण आहे की आता या महिन्यामध्ये आपल्याला जी मातासभा घ्यायची आहे आणि मातासभा आणि आज आपल्या माता ज्या आहेत एक मुलांना घेऊन अंगणवाडीमध्ये येणार आहेत, तर त्यांना हा विषय सांगणे अत्यंत गरजेचं आणि अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण की जे छोटे मुलं आहेत त्यांची जर एक वर्षापासूनच काळजी घेतली तर सहा महिन्यापर्यंत जेव्हा आपण त्यांना निव्वळ स्तनपान देत असतो तर त्यांचे जे पोषण आहे त्यांनी त्या आईच्या दुधामध्येच त्याला लोह मिळत असते आणि त्याचे ते पोषण होते. पण एक वर्ष सहा महिन्यापासून तर त्याचं जे कमी होते, पोषण मिळणं त्याला कमी होते. जे तो आहार ग्रहण करतो त्याच्यातून मधून जर त्याला पोषण मिळाले नाही तर त्याचा तो रक्तक्षय वाढत जातो आणि नंतर रक्तक्षय वाढत गेल्यानंतर त्याला जर जंतुसंसर्ग झाला असेल तर तो अधिकच कुपोषणात जातो, त्याची वाढ आहे जो विकास आहे तो होत नाही. आणि मातांना आपल्याला हे सांगायचं आहे की त्या बाळांना, त्यांच्या मुलांना, मुलींना ही गोळी का द्यायची, या गोळीचं काय महत्त्व आहे, ही गोळी का दिली पाहिजे. आणि सर्वात अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वच्छता. जर स्वच्छता नसेल तर हे जे कृमी आहे, जंत आहे, याचा प्रादुर्भाव जास्त होतो. म्हणजे स्वच्छता असेल आणि हे जे जंत आहेत ते सर्वात जास्त मातीमध्ये असतात. म्हणजे जिथं संसर्ग ज्याला झालेला आहे त्याची जर विष्ठा त्या मातीमध्ये मिसळली असेल तर तिथे ते अंडे असतात आणि तिथे जर लहान लेकरं खेळले अनवाणी पायाने तर त्यांच्या शरीराला ते जंतू चिकटतात. म्हणजे स्वच्छता खूप महत्त्वाची आहे. जसे की मुलं बाहेरून खेळून आल्यानंतर त्यांनी हातपाय धुतले पाहिजे, स्वच्छ साबणाने हातपाय धुतले पाहिजे आणि त्याचबरोबर शौचालयाचा वापर केला पाहिजे, बाहेर उघड्यावर शौचाला गेले नाही पाहिजे. तर ह्या ज्या काळज्या आहेत ह्या जर घेतल्या आणि हे आपल्याला आपल्याला सांगायचं आहे, मातांना वारंवार सांगायचं आहे. आजचा हा दिवस आहे म्हणूनच नाही सांगायचं आहे. प्रत्येक आपण जेव्हा जेव्हा गृहभेटी करतो आणि प्रत्येक आपले सभा असते, माता सभा असते किंवा अजूनही कोणत्या सभा आपण घेतो, तर ह्या सभांमध्ये आणि गृहभेटीमध्ये मातांना, घरच्या लोकांना, मातांनाच नाही तर घरातल्या इतरही लोकांना आपल्याला ह्या गोष्टी सांगायच्या आहे. गरोदर मातेला आयरन फॉलिक ॲसिडच्या गोळ्या देण्यापूर्वी तिला जंतनाशक गोळी दिली जाते, कारण तिच्या शरीरात जंत असतील तर लोहाचे शोषण होत नाही, परिणामी तिचे हिमोग्लोबिन वाढण्यास अडचण येते. तर आपण प्रत्येक वेळी जेव्हा जेव्हा गरोदर मातेची नोंदणी करतो तर तिला सर्वात आधी आपण अल्बेंडाझोलची गोळी देत असतो. आणि अशा प्रकारे उपस्थित मातांना जंतनाशक दिनाविषयी माहिती देऊन जंतामुळे किती गंभीर परिणाम बालकाच्या व गरोदर मातांच्या आरोग्यावर होतात व ते होऊ नये याकरिता काय उपाययोजना कराव्या हे सांगून सभा समाप्त करण्यात आली व एक ते सहा वर्ष वयोगटातील बालकांना अल्बेंडाझोलच्या गोळ्या खाऊ घालण्यात आल्या. तर अशा प्रकारे आजची सभा समाप्त झाली आणि ज्या आज गोळ्या खाऊ घालायच्या आहे वयोगट एक ते सहा वर्ष, तर त्या बालकांना गोळ्या खाऊ घातल्या, त्यांच्या मातांना सांगितलं आणि त्या बालकांना जेवण करून बोलावलं. जे अंगणवाडीत आहे त्यांनी अंगणवाडीतच आहार घेतला आणि जे घरून येणारे बालकं होते त्यांना जेवण करून बोलावलं, कारण ही जेवण केल्यानंतरच गोळी द्यायची आणि त्यांना दोन तास तिथे बसायला लावलं, कारण की या गोळीचे काही दुष्परिणाम पण होऊ शकतात, म्हणून त्यांना दोन तास तिथं बसायला सांगितलं, बसवून ठेवलं. त्याच्यानंतर सोबत ओ आर एस पण घेतलेला आहे की समजा काही झालं तर त्याच्यावर आपण काय उपाययोजना करू शकतो. तर अशा प्रकारे ही सभा घेण्यात आली, माता सभा, आणि उपस्थितां मातांच्या सर्व साक्षरा वगैरे घेऊन ही सभा समाप्त करण्यात आली. तर आजचा व्हिडिओ इथे समाप्त करू, कारण व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, पण विषयही तितकाच महत्त्वाचा आहे आणि तो समजून घेणे तितकंच महत्त्वाचं गरजेचं आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ थोडा मो मोठा झालेला आहे. परत भेटू आपण अशाच एका चांगल्या माहितीसोबत, आरोग्याच्या आरोग्याच्या चांगल्या माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना नमस्कार आणि बाय बाय.